हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. श्री स्वामी समर्थ. तर सकाळचा माझा क्लास झाला ना की त्यानंतर मग मी साडे अकरापर्यंत घरी येते आणि तिथून आल्यानंतर माझी थेट सुरुवात होते ती स्वयंपाकाची. कारण सकाळी जाताना मी स्वयंपाकाचं सगळं करत नाही, तर मी नाश्त्याचं वगैरे बनवून घेते, बाकीचं वरचं माझं जे काम आहे ते सगळं करते. आणि आता येताना ना मी शेपूची भाजी आणली होती कालच आणि ती संध्याकाळी बसून निवडून वगैरे ठेवलेली, पण कट करायची होती. तर म्हटलं आता आधी छान कट करून घेऊया. तर शेपू आणि पालक दोन्ही मिक्स करून मी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी मुगाची डाळ ना भिजत घातली आधीच आणि एवढी पालक मी ठेवली आहे कारण ती मला आता पालक डाळ बनवायची आहे, त्यात घालायची आहे. सो माझं इथे आता नेक्स्ट चालू आहे फोडणीचं. तर मी इथे आता भाजीला फोडणी देते. त्यासाठी लसूण जे आहे छान एकदम आपल्याला जास्त असे लागतात आणि मी पाहिलं तर नेमके मला लसूण दिसलेच नाही, पण नंतर म्हटलं पाहूया तरी, म्हणून पुन्हा एकदा मी लसूणच्या बास्केटकडे पाहिलं तर एका डब्यामध्ये ना हा लसूणचा गड्डा होता. आणि खरंच मला असं वाटलं की एखाद्या वाळवंटामध्ये एकदम पाणी मिळाल्यानंतर कसा आनंद होतो तसा मला आनंद झाला या ठिकाणी. तर थोडीशी मिरची ना मी आधीच वाटून घेतली भाजीसाठी आणि त्यानंतर उरलेल्या सगळ्या मिरच्या ज्या आहेत ना त्यासुद्धा मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या, देठ काढून घेतले आणि आता ते वाटण करून ठेवते. कारण हिरवं वाटण असेल तर मला खूप बरं पडतं, आयत्या वेळेला स्वयंपाक करताना मिरची वगैरे कापत बसावं लागत नाही. आणि या वाटणामध्ये मी अद्रक लसूण घालत नाही, तर मी फक्त हिरवी मिरची आणि थोडंसं त्याच्यामध्ये तेल आणि मीठ घालते आणि ठेवते मस्त बारीक करून. त्याच्याने काय होतं, आठ दहा दिवस ना मस्त छान एकदम वाटण टिकतं पण आणि त्या वाटणाचा रंग जो आहे तो बदलत नाही. तर मिक्सरला कधीही आपण जेव्हा हिरवी मिरची वगैरे वाटतो त्यावेळेला एक गोष्ट अजून आपल्याला महत्त्वाची असते, ती म्हणजे वाटण झाल्यानंतर ना लगेचच त्याचं झाकण उघडायचं नाही, नाहीतर पटकन एवढा जोराचा ठसका लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना मी शेअर करते. या आपण जे एवढ्या वर्षांपासून स्वयंपाक करतोय आपल्याला सगळे अनुभव आहेत, पण हल्लीच्या मुली ज्या आहेत त्या नवीन शिक्या असतात, मग त्यांच्यासाठी म्हणून मी हे सगळे व्हिडिओजमध्ये गोष्टी सांगते. तर काही जणांच्या ना अशावरती खूप अगदी निगेटिव्ह किंवा अगदी उद्धटपणे असे कमेंट्स येतात की कोणती नवीन गोष्ट सांगितलीस तू वगैरे, पण मी त्या सगळ्या गोष्टींना नजरअंदाज करते. आणि मी ज्या नवीन मुली आहेत, म्हणजे नम्रतासारख्या माझ्या ज्या नवीन शिकत आहेत स्वयंपाक करताना त्यांना काही गोष्टी लागतात, तर त्या या सगळ्या माझ्या ब्लॉग्समधून वगैरे किंवा इतर कोणत्या व्हिडिओजमधून त्यांना हेल्पफुल होतील, हेल्प ठरेल याच उद्देशाने मी करत असते. तर आता इथे पालक ना छान शिजवून घेतली. पालक शिजवताना त्याच्यामध्ये कच्चं आपण जे शेंगदाणे घातले तरी छान लागतात, पण मी इथे पालक शिजवताना फक्त हिरवी मिरची आणि दोन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या, त्यानंतर थोडासा कढीपत्ता घातलेला.
आणि वाटून मस्त त्याला मी मिक्स याला करून घेतलं, शिजवून घेतलं आणि आता घोटून घेतलेलं आहे. आणि फोडणीमध्ये ना याच्यात राई मी घालत नाही, तर याच्यामध्ये फक्त ना आपण घालायचं असतं ते म्हणजे जिरं. जिऱ्याची फोडणी द्यायची, एखादा लाल मिरची असेल तर ते टाकायचं आणि हिंग थोडी जास्त टाकायची आणि फोडणी द्यायची. तर भाजी रेडी आहे आणि मस्त डाळ पण झालेली आहे. तर असा आजचा माझा बेत आहे. कसा वाटलेला आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाय.